हिंगोली तालुक्यातील कनेरगाव नाका येथे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यकर्त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी काळे झेंडे दाखवले. पोलिसांनी ताफा मोकळा करून मंत्री नांदेडकडे रवाना झाले. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी सुधाकर डुकरे, कनेरगाव नाका.
सगळे बसा खाली, सगळे. ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा.
जाहीर करा, जाहीर करा.
जाहीर करा. अरे नाहीतर खुर्च्या खाली करा म्हणा ना बाई.
ओला दुष्काळ जाहीर करा.
जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा.
जाहीर करा, जाहीर करा.
ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा.
खाली करा.